दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली होती. रेड फोर्ट जवळ सुनेहरी मस्जिद पार्कमधून एक आय ट्वेंटीची गाडी बाहेर निघते. ही गाडी लाल किल्ल्यापासून यू टर्न घेते, समोरच्या रस्त्यावर येते सहा वाजून बावन्न मिनिटांनी आणि हळूहळू चालायला सुरुवात करते. रेड लाईट जवळ येऊन थांबते. लाईट मेट्रो स्टेशन पासून अगदी जवळ असतो. काही क्षणातच या गाडीचा इतका खतरनाक धमाका होतो. या धमाक्यामध्ये सहा गाड्या आणि तीन ऑटोंना आग लागते. स्ट्रीट लाईट बंद होतात. मेट्रो एंट्री गेटचा काच फुटून जातो. काही गाड्यांचे काच तुटून जातात. जवळच्या गाड्यांचे तुकडे एकशे पन्नास मीटर दूर उडतात. या ठिकाणी दोन लोक फिल्मिंग करत होते आणि दोन व्हिडिओज आपल्याकडे अवेलेबल आहेत. तेज आवाज येतो, झाडं हलायला सुरुवात होते. आवाज दोन पॉईंट फाईव्ह किलोमीटरपर्यंत ऐकू जातो. सहा वाजून पंचावन्न मिनिटं झाली होती. फायर सर्व्हिसला कॉल येतो. आग विझवण्यासाठी तब्बल सात गाड्यांची अरेंजमेंट केली जाते. सात वाजेपर्यंत पोलीस येऊन गेलेले असतात, परंतु सात वाजून पंधरा मिनिटांना ॲम्ब्युलन्स पोहोचून जातात. परंतु त्यापूर्वी चांदणी चौकमध्ये राहणाऱ्या लोकांनी अनेक जखमी झालेल्या लोकांना मदत केलेली असते. या घटनेमध्ये वीस लोक जखमी झाले होते आणि त्यांना सगळ्यांनाच लोकनायक जयप्रकाश हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. त्यापूर्वी आठ लोकांचा मृत्यू झाला होता. तेरा लोक आतापर्यंत मृत्यू झालेली आहेत. त्या ठिकाणी फॉरेन्सिक टीम्स आणि बॉम्ब डिफ्युजल टीम पोहोचते. यासोबतच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी सुद्धा पोहोचते. नॅशनल सिक्युरिटी गार्ड सुद्धा त्या ठिकाणी येतात आणि सर्व एजन्सीज घटनेचा तपास करतात. परंतु तपासामध्ये काही कोणत्याही प्रकारचा पुरावा सापडत नाही. रात्रीचे दहा वाजले होते आणि अमित शहा हॉस्पिटलमध्ये येतात आणि जखमी झालेल्या लोकांना भेटतात. धमाक्याच्या जागेवर जाऊन ते इन्व्हेस्टिगेशन करतात. टाइम्स ऑफ इंडिया रिपोर्ट्सनुसार या गाडीचा number H R twenty six C E seven six seven four होता. द हिंदू को या न्यूजपेपरच्या रिसोर्सनुसार या गाडीचा ओनर होता मोहम्मद सलमान, जो हरियाणाचा गुडगावमध्ये राहणारा होता. पोलिसांनी मोहम्मद सलमानला पकडलं, पण त्याने सांगितलं की याने देवेंद्रला विकलेली गाडी होती. त्यानंतर देवेंद्रला पकडण्यात आलं, परंतु देवेंद्र पण म्हणायला लागला की ही गाडी मी दुसऱ्याला विकली आहे. पुलवामाच्या तारीखचा आणि या अँगलचा कनेक्शन या ठिकाणी येत आहे. देशात हाय अलर्ट घोषित केलं गेलं आहे. सरकार आतंकवादी हमला सांगत आहे. इवन भूतानमध्ये गेलेल्या दौऱ्यावर पी एम म्हणाले की ही साजिश दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसून आतंकवादींची आहे आणि हे इन्व्हेस्टिगेशन एन आय ए यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे आणि या घटनेची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला समजेल.